अजून असे मराठा बांधव जे जे नेहमी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये सहभागी असतात, परंतु जे मराठा आरक्षणाला नेहमी विरोध करत असतात, त्यामध्ये गुणरत्न सदावर्ते, त्यांच्या संदर्भात काही यांना बोलायचं आहे, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल?
दादा, मला काही जास्त बोलायचं नाही सदावर्तेबद्दल. मी आज एक क्लिप बघली सदावर्तेची. त्याची बायको म्हणते, तुम्हाला जेवढं कोर्टाचं जेवढं सांगितलंय तेवढंच बोला, एक्स्ट्रा काही बोलू नका. तुम्ही जर एक्स्ट्रा बोलसाल, सगळं आझाद मैदान आपल्या घरी येईल. ते म्हणते, एवढं कसं मोहोळ येईल? हे मोहोळ आग्या मोहोळ आहे, येऊ शकते. आग्या मोहोळ जर एकदा मागं लागलं, पाण्यात बुडलं तरी पाण्यावर किती वेळ तरंगते माहितीये का? जोपर्यंत हे माणूस वर निघत नाही तोपर्यंत पाण्यावर तरंगते आणि पाण्याच्या वर निघालं ना, त्याला लगेच फोडून काढते. हे आग्यामोळ आहे, हे मराठ्याचा आग्यामोळ. हे सदावर्तेला माहीत झाले, आता आवाज बंद झाला त्याचा. आणि त्याला जर आणखी एक माहीत जर नसेल, त्यांनी एक वेळेस फक्त रस्त्यावर येऊन दाखवा मुंबईमध्ये. त्याची मुंबई आहे ना, जरांगे पाटलाची मुंबई नव्हती, त्याची मुंबई होती. करू शकत नाही आरक्षण हे ना, ते डंके की चोट पे सांगत होता. आता त्याने एक वेळेस रस्त्यावर येऊन दाखवा, एकच वेळेस रस्त्यावर येऊन दाखवा.
नक्कल करायची.
हे आणि त्याला लोखंडी चष्मा, त्याच्या एअरटिंग मारून चष्मा एक मी एअरडरला ऑर्डर दिलेली आहे. ती एअरडरला ऑर्डर दिलेली आहे. त्याला लोखंडी चष्मा मी त्याच्या पोस्टाच्या ऍड्रेसवर मी 100% पाठवणार आहे. 100% त्याच्या पोस्टाच्या ऍड्रेसवर लोखंडी चष्मा पाठवणार आहे. आणि त्याला काय बसवणार आहे माहिती आहे का भाऊ? पुढं पुढे पत्रे बसवणार आहे. त्याला दिसत नाही पक्क, मला माहित आहे. पत्रे बसवणार आहे, पत्र्याच्या आडवं त्याला दिसत नाही. हे पत्र्याचाच माणूस आहे. ते माणूस का असं नीट नाही. आणि त्याला एक वेळेस रस्त्यावर येऊन दाखवा म्हणा मुंबईमध्ये, तुझा बाप आलाय म्हणा, बाप हे त्यांना सांगा बाहेर ये म्हणून, एवढंच सांगा तुमच्या मार्फत.
बाहेर
धन्यवाद.
नक्कीच. दादा, काय सांगाल तुम्ही पण सदावर्ते संदर्भामध्ये? काय तुम्हाला काय वाटतंय?
सदावर्ते बद्दल मला लई वाईट वाटतं. त्यांना बाहेर यावं म्हणतो, बाहेर. त्यांना काय म्हणते, मुंबईत येऊन दाखवा म्हणला होता. त्याला बाहेर ये म्हणा रस्त्यावर, काय बहादर आहे कळते त्याला आता. त्यांना फक्त मुंबईत येऊन दाखवा म्हणला होता.
4 दिवस झाले, सदावर्ते घराच्या बाहेरच निघाल
त्यांना घराच्या बाहेर नाही, घरातच कुठे दाखल करणं. घराच्या बाहेर येऊ शकत नाही. डर गया, हा हा करायला उभं घरात. त्याला ये म्हणा बाहेर आता, किती बाहेर.
दादा, आम्हाला सांगायची गरज नाही. तुमच्या मीडिया मार्फत एवढं सांगतो, आम्हाला सांगायची गरज नाही त्याला बाहेर ये म्हणून. त्याची बायको सांगते त्याला, तुझ्या घरापर्यंत आग्यामुळे येईल, तू शांत राह, नाहीतर तुला तुझ्यासहित माझ्यासहित म्हणजे आरती होईल. हे त्यांना कळून चुकलंय.
बरं दादा, आज लक्ष्मण हाकेंवरती सुद्धा दगडफेक झालेली आहे. त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये
दादा, लक्ष्मण हाकेच्या आपल्या जरांगे पाटलांनी कधीच ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोललं नाही.
नाही.
फक्त एवढं सांगितलंय, बाबा, ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्या, कारण ते टिकल्या जाते. आणि मग ओबीसी मधून दिलं तर काय त्याच्यामध्ये आरक्षणची तरतूद वाढ करतील ना. ओबीसी मधून दिलं म्हणजे काय असं ओबीसीचं आरक्षण आपल्याला मिळणार नाही असं काही नाही. पण काय वाढ करतील केंद्राच्या दृष्टिकोनानं, असं काय होईल, शासनाच्या नियमानं करतील. पण त्याच असं काय कधी कधी केलं का? ओबीसी आरक्षणासाठी विरोध केला का जरांगे पाटलांनी?
नाही, नाही.
मग हे हाके का करतोय? हे हाके आहे ना, त्या फडणवीसचं पिल्लू आहे.
पिल्लू आहे.
हा, हे पिल्लू जसं भुकायला लावलं तसं भुकते. त्याची माय भुकती तशी बाप भुकल ना.
पैसे भेटले तसे.
जसे पैसे भेटले तसे
हा, पैसे भेटेल तसं भुकते आणि हे भुकणारच आहे. आणि त्याच्या मागं आणखी तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक ओबीसी लोक पण आहेत, ओबीसी प्रवर्ग नाही.
ओबीसी समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे.
समाज नाही, ओबीसी प्रवर्ग आहे. ओबीसी समाज नाही, ओबीसी प्रवर्ग आहे, हे लक्षात ठेवा. ओबीसी समाज नाही, ओबीसी प्रवर्ग पण त्याच्या पाठीमागे नाही. ते फक्त एकटाच आहे आणि ते एकटाच भुगतोय आणि पैशावर भुगतोय. ते पैशावर भुगत नाही, ते पिल्लू आहे, पैशावरच भुगते आणि ते जसं भुक म्हणलं तसं भुगते. त्याला जसा आवाज काढ म्हणलं तेच आवाज काढावा लागत. आवाज जर बदलून काढला तरी तरी पण त्याला अवघड आहे. हा, ज्या दिवशी गप्प बस म्हणलं त्या दिवशी गप्प बसणार आहे. आणि तुमच्या माहितीनुसार सांगतो, ही माझी न्यूज पक्की राहील तुमच्याकडं. पण आणखी ज्या दिवशी लक्ष्मण हाके आपल्याला आरक्षण मिळेल त्या दिवशी लक्ष्मण हाकेला गप्प बसावं लागणार आहे. आणि हे त्याला आपण गप्प बसणार नाही, त्याला कोण गप्प बसणार आहे? फडणवीसच गप्प बसणार आहे. 100% फडणवीस याला गप्प बसणार आहे. आपल्याला गप्प बस म्हणायची त्याला गरज नाही, आवाज तुझा बंद कर हे म्हणायची गरज नाही. त्याला 100% फडणवीस आवाज बंद करणार आहे. आता कधी करणार आहे? आपला तोडगा निघाला त्याची आवाज फडणवीस बंद करणार आहे. उद्या त्यांनी ओबीसी नेत्यांनी आपल्या मुंबईमध्ये बैठक घेतली, म्हणजे का घेतली बाबा इथं काही दंगा करावं हे करावं, पण हे मराठा समाज लय चतुर आहे. त्यांच्याकडून 18 पगड जातीला जगवलेलं गेलेलं आहे, वडील उपार्जित लोकांनी जगवले गेले आहे. पण आता थोडा माग असल्याने काही फरक पडत नाही, पण त्याची वडील उपार्जित गुण त्यांच्यामध्ये आहेत, चतुर आहे. हे ओबीसी लोकांनी इथं जरी मिटिंग घेतली असली तरी बी नेत्यांनी जरी घेतली असेल तर इथं लोक कुठलाच काही दंगा करणार नाहीत. ओबीसी लोक मिटिंग घेतील, जसे आले तसे वापस जातील, हे 100% निश्चित आहे त्यांचं.
बरं दादा, पहिले एक दिवस जसं आपले बांधव मुंबईमध्ये आले तो पण पहिले दिवस थोडी बेजारी झाली आपल्या बांधवांची, काही पाणी वगैरे भेटलं नाही.
दादा,
पण आता मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन सुरू आहे. मुंबई महानगरपालिका एवढी मोठी असून देखील सुद्धा सरकारनं ती बंद करायला लावलं आपल्या मराठा मराठा समाजासाठी. आणि आता हे सगळं नियोजन एवढं गावागावामध्ये भाकरी येत आहे, चटणी येत आहे, संपूर्ण नियोजन सगळं चालू आहे या संदर्भामध्ये.
दादा, असं झाला विषय माहित आहे ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ही गोष्ट माझी फडणवीस पर्यंत पोहोचली पाहिजे. फडणवीसना असं वाटलं की बाबा ह्या लोकांना त्रास मिळाला तर हे 100% घराकडे रिटर्न जातील, हे घरी रिटर्न जातील आणि हे मनोज दादा एकटेच राहतील, मनोज जरांगे पाटील एकटेच राहतील इथं आझाद मैदानावर. पण असं झालं की त्यांना माहित नव्हतं, त्यांना एकच विषय त्यांच्या डोक्यामध्ये बसला. विधानसभा झाल्या, विधानसभेच्या नंतर निकाल आपला लागला आणि त्यांना काय वाटलं की बा निकाल आपला लागला म्हणजे आपले सरकार आपल्या पाठीशी आहे. पण असा विषय झाला, लोक आपल्या जनता आपल्या पाठीशी आहे, पण विषय जनता त्याच्या पाठीशी नव्हती. जरांगे पाटलांनी सांगले आपण तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा.
त्रास झाला तरी मराठे गेले नाही.
आणि हे जे विषय तुम्ही कालचा विषय बोलता, तर कालच्या विषयावर तुम्हाला सांगतो, जरांगे पाटलांनी सांगितलं होतं बाबा त्रास सहन करा, एक दिवस त्रास सहन करा. दुसऱ्या दिवशी आपल्या पाटलांनी पत्रकार परिषद घेतली आणि ज्या दिवशी सांगलं मुंबईत मराठी आहेत का नाही, एकच आवाज दिला. एका आवाजावर आज तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे धान्य किती शिल्लक आहे आणि अन्न शिजवलेलं किती शिल्लक आहे, धान्य किती शिल्लक आहे आणि शिजवलेलं अन्न किती शिल्लक आहे तुम्हाला माहिती आहे. आज अख्ख्या मुंबईला आपण जगू शकतो, आज एवढं धान्य शिल्लक आहे. आणि हे तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं मला की तुम्ही हे धान्याची न्यूज पण आणि या अन्नाची न्यूज, शिजवलेल्या अन्नाची न्यूज पण हे फडणवीस पर्यंत पोहोचा. आणि त्या फडणवीसचं कसं काय?
खाली मुंडका वर पाय.
फडणवीसचं कसं काय?
खाली मुंडका वर पाय.
एक मराठा,
लाख मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
हम
तुम्हारे साथ है.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांच्या वतीनं जे काही मुंबई नवी मुंबई म्हणजे वाशी येथील जे काही मराठा बांधवांनी हे सगळे हॉलचं वगैरे नियोजन केलेलं आहे, ते खरंच अभिमानास्पद आहे. कारण की हे नियोजन खूप छान आहे, सगळी सोय आहे. ज्या ज्या मराठा बांधवांची गैरसोय होत आहे त्यांनी या ठिकाणी यावं. जेवणाचं सुद्धा नियोजन आहे, संडास बाथरूमचं सुद्धा नियोजन आहे, म्हणजे बाकी सगळं नियोजन आहे. ज्यांना ज्यांना यायचे ते येऊ शकता.